नमस्कार सर्वांना, shree swami samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये shree swami samarth लिहायला विसरू नका. तर बघा, मागचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, त्याचं टॉपिक होतं की वास्तुदोष हा रेंटेड घरामध्ये राहणारा घरमालकांना जास्ती लागतो की भाडेकरूला लागतो. तर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो माझ्या चॅनलवरती आहे. तर मी आज तुम्हाला जसं सांगितलं होतं तसं मी आज तुम्हाला काही उपाय सांगणार आहेत जे मी स्वतः करून बघितलेले आहेत आणि त्याचा मला खूप फायदा झालेला आहे. ह्यांनी मी म्हणत नाही की 100% वास्तुदोष तुमचा निघून जाईल किंवा महादोष जो असतो वास्तूमध्ये तो निघून जाईल, पण येस, भरपूर प्रमाणात तुमचा वास्तुदोष 110% कमी होईल हे मी तेवढीच हमी घेऊन सांगते, कारण हे टेस्टेड सगळे उपाय आहेत आणि जे मी दररोज करते. सिम्पल सिम्पल गोष्टी आहेत, तुम्ही ह्या काही करायला हरकत नाही. आणि मला माहिती आहे बरीच लोकं ह्याच्यातले बरेच उपाय करत असणार आहे हे नक्की. तर बघा, वास्तुदोषाला बॅलन्स करणं किंवा उपाय करणं म्हणजे काय की घरी खूप नकारात्मक आपल्या गोष्टी घडत असतात किंवा नकारात्मक ऊर्जा असते, ती आपल्याला पॉझिटिव्हमध्ये टर्न करायची आहे. म्हणून बघा, कधीही पूर्वीची लोकं ना कायम बोलायची की बाबा चांगलं बोला किंवा शुभ बोल रे नाऱ्या किंवा अजिबात कटकट करू नका किंवा शिव्या शाप देऊ नका, कारण वास्तू हा तथास्तु तथास्तु सारखं म्हणत असतो. त्यामुळे असं म्हणतात की पॉझिटिव्ह तुम्ही थिंक करा, पॉझिटिव्ह बोला, चांगलं बोला, प्रसन्न राहा. जरी राग आला तरी अजिबात शिव्याशाप कोणाला देऊ नका, कारण वास्तू तथास्तु म्हटलं की ते आपल्याला पहिली लागतं आणि मग ते दुसऱ्यांपर्यंत पोचतं. त्यामुळे आपल्याला आता काही उपाय करायचे आहेत ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. सिम्पल सिम्पल आहे, पण तुम्ही नक्की करून बघा. तर आता मी तुम्हाला मेन डोअरपासून चालू करते. एक तर आपल्याला दररोज हळदीचं लेपन करायचं आहे सकारात्मक ऊर्जेसाठी, घरी शांतता टिकून राहण्यासाठी आणि पॉझिटिव्ह वाईब्स आपल्या घरी राहण्यासाठी. एकतर तुम्ही दररोज करा, नाहीतर सोमवार, गुरुवार आणि शनिवार असं करा किंवा सोमवार, गुरुवार, शुक्रवार असं करा. त्यानंतर जेवढा होईल तुम्हाला तेवढा तुमचा मुख्य दरवाजा जो आहे तो सजलेला असायला पाहिजे. म्हणजे वरती कवड्यांचं किंवा रुद्राक्षाचं किंवा आंब्याच्या पानांचं किंवा कुठलंही तुम्हाला तोरण हे लावायलाच पाहिजे, लावलेलं असलंच पाहिजे तुमच्या मेन डोरला. त्यानंतर तुम्ही मेन डोरला तुमच्या शुभ लाभ स्वस्तिक हे असायला पाहिजे. प्लस तुम्ही जसं आपण करतो की हळदीने किंवा अष्टगंधाने किंवा अत्तरने किंवा तुपाने आपण स्वस्तिक काढतो, तसं तुम्ही दररोज काढत जावा. त्यानंतर तुम्ही दररोज उंबऱ्यावरती रांगोळी घालायची आहे. जर उंबऱ्यावरती तुम्हाला घालणं शक्य नसेल तर बाहेर उंबऱ्याच्या बाहेर तुम्ही रांगोळी घाला. त्यानंतर सकाळी एक दिवा प्रज्वलित करा. दररोज संध्याकाळी लक्ष्मी येते, त्यासाठी संध्याकाळी 7 नंतर किंवा 7 वाजता पण एक दिवा प्रज्वलित करा. त्यानंतर बघा, त्यानंतर आपण हॉलकडे येऊया. हॉल तुमचा व्यवस्थित नीट नेटकं ठेवा. हॉलमध्ये जमल्यास तुम्ही छोटंसं एक बांबू प्लांट लावा. बघा, बांबू प्लांट एक असं आहे की जे गुडलक घेऊन येतं किंवा जर ते इवन तुम्हाला सांगतं की तुमच्या घरात किती पॉझिटिव्हिटी आहे किंवा पॉझिटिव्ह वाईब्स आहे. जर ते झाड सारखं सारखं मरत असेल तर तुमच्या घरात नेगेटिव्हिटी आहे हे लक्षात ठेवा. जर तुमच्या घरात नेगेटिव्हिटी असेल तर ते झाड ग्रो करत नाही आणि जर तुमच्या घरात पॉझिटिव्ह असेल तर ते झाड भरपूर ग्रो करतं. तर तुम्ही हा एक उपाय किंवा एक्सपेरिमेंट म्हणून नक्की करून बघा. त्यानंतर तुम्हाला किचन स्वच्छ ठेवायचं आहे. खरकटी भांडी, खरकटं किंवा काही पडलेलं अडलेलं असेल तर ते स्वच्छ पुसून ठेवायचं आहे. दररोज घरात जर वास्तुदोष असेल तर लोबान, गुग्गुळ किंवा हिना हे जी अगरबत्ती किंवा तुम्हाला धूप घालायचं आहे न चुकता, लोबान, गुग्गुळ किंवा हिना. त्याच्यानंतर तुम्हाला शबरी कवच म्हणायचं आहे. हे एक उत्तम स्तोत्र आहे. जर तुमचा वास्तुदोष असेल तर शबरी कवच हे तुम्ही सकाळी उठल्या उठल्या तुम्ही मोठ्या आवाजात लावू शकता. घरी छान पॉझिटिव्ह कोट्स तुम्ही लावा, त्यांनीसुद्धा पॉझिटिव्ह वाईब्स तयार होतात. दररोज घरात खडे मीठ टाकून तुम्ही फरशी पुसावी. त्यानंतर दररोज घरी गोमूत्र घालावे. ह्यानीसुद्धा जी नकारात्मक ऊर्जा आहे ती नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जेसाठी वाव मिळतो. जमल्यास तुमचं देवघर ईशान्य कोपऱ्यात ठेवा. जर ईशान्य कोपऱ्यात तुम्हाला जमत नसेल तर आयदर पूर्व पश्चिम तरी ठेवा. उत्तर दक्षिण सहसा ठेवू नका, पूर्व पश्चिम असल्यास जास्ती चांगलं. त्यानंतर आपण बेडरूमकडे वळूया. बेडरूम जर आग्नेय दिशेला असेल, जिथं तुमचं किचन असायला पाहिजे, तर आग्नेय दिशेमध्ये कधीही जोडप्याने झोपू नये, कारण आग्नेय दिशा म्हणजे अग्नितत्वाची दिशा. जर आग्नेय दिशेमध्ये बेडरूम असल्यास जर कपल जर झोपलं तर त्यांचे खटके उडायला किंवा त्यांच्यामध्ये वादावादी व्हायला, भांडण व्हायला ते कारणीभूत असतात. त्यामुळं आग्नेय दिशा सोडून तुम्ही नैऋत्य दिशेला तुम्ही झोपू शकता. असं म्हणतात की कधीही जर तुमचे खूप घरी कटकट होत असेल नवरा बायकोमध्ये किंवा भांडणं जास्ती होत असेल किंवा एकमेकांचं पटत नसेल तर बायकोनी नवऱ्याच्या डाव्या हाताला तुम्ही झोपावं. जर तुमच्यात खूप भांडणं होत असतील तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. बेड किंवा गादी जी असते किंवा मॅट्रेस जी असते ती एकच पाहिजे, ती कधीही दोन गाद्या किंवा सेपरेट असू नये.
बघा, बेडची जी रचना आहे ती दक्षिण उत्तर किंवा पूर्व पश्चिम झोपता येईल अशी असावी. म्हणजे दक्षिणेकडे डोकं आणि उत्तरेकडे पाय असं करून झोपावं. आता घरात कोणकोणत्या तुम्ही झाडं लावल्याने पॉझिटिव्हिटी येते, तर पहिलं म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की तुळस. तुळस जर तुम्ही तुमच्या उंबऱ्याच्या बाहेर म्हणजे घरी येताना जर उंबऱ्याच्या बाहेर जर तुम्ही ठेवली तर अतिशय उत्तम. जर बघा आजकाल फ्लॅट सिस्टम आहे, माझीसुद्धा तुळस गॅलरीमध्येच आहे, पण पूर्व पश्चिम या दिशेने तुम्ही ही तुळस ठेवू शकता. त्यानंतर तुम्ही जास्वंद लावू शकता, तुम्ही मोगरा लावू शकता, तुम्ही पारिजातक लावू शकता, तुम्ही चाफा लावू शकता. त्यानंतर तुम्ही गुलाब लावू शकता. त्यानंतर तुम्ही मेन म्हणजे मी जसं तुम्हाला म्हटलं तसं बांबू प्लांट हे आणून तुम्ही नक्की लावा आणि तुमच्या घराची पॉझिटिव्हिटी नक्की चेक करा. बघा, असंही म्हणतात की गुलाब सोडून कुठलेही काटेरी झाडं लावणं हे टाळलेलंच बरं. जर तुम्हाला आर्टिफिशियल झाडं लावायची असेल तर तुम्ही ती ईशान्य किंवा पूर्व कोपऱ्यामध्ये लावू शकता. नंतर वॉशरूम कायम स्वच्छ ठेवावे. वॉशरूममध्ये एका ग्लासच्या बाउलमध्ये खडे मीठ घालून तुम्ही नक्की ठेवा. 2 वॉशरूम असेल, 3 वॉशरूम असेल, काही प्रॉब्लेम नाही. प्रत्येक वॉशरूममध्ये तुम्ही हे नक्की ठेवलं पाहिजे. त्यानंतर खडे मीठ तुम्ही तुमच्या फिनेलमध्ये घाला डायरेक्टली, म्हणजे तुम्हाला दररोज खडे मीठ बाईंना किंवा ताईंना सांगायची गरज नाही, डायरेक्ट फिनेलमध्ये घाला, म्हणजे ते आपाप जेव्हा बाई फिनेल ओतेल तेव्हा ते आपाप त्यांनी फरशी तुमची पुसली जाईल. जेवताना बसताना तुमचं तोंड दक्षिणेकडे होणार नाही ह्याची फक्त काळजी घ्या. हॉलमध्ये जेव्हा तुम्ही खूप जास्त वेळ बसत असाल तेव्हा तुमचं तोंड दक्षिणेकडे कायम होणार नाही ह्याची तुम्ही काळजी घ्या. दक्षिणेकडे पाय करून अजिबात झोपू नये, असं म्हणतात की आपलं आयुष्य त्यामुळे कमी होतं. तर बघा, या छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत ज्यांनी सकारात्मक ऊर्जा जास्तीत जास्त कशी आपल्याला निर्माण करता येईल घरामध्ये, ह्याच्याकडे तुमचा वाव असला पाहिजे किंवा हा तुम्ही प्रयत्न नक्की करा. ह्यांनी हळूहळू का होईना पण तुमचा वास्तुदोष हा 110% कमी होत जाईल आणि एक सकारात्मक ऊर्जा घरी येईल. हळूहळू तुमची कामं व्हायला लागतील. घरी मंत्र स्तोत्र हे सगळे यूट्यूबवरती लावा किंवा आजकाल अँड्रॉइड TV आहे तर TVवर लावून द्या. सकाळी उठल्या उठल्या, संध्याकाळी 7 वाजता जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह व्हायब्रेशन तुमच्या घरामध्ये क्रिएट करता येईल तेवढ्या ह्या छोट्या छोट्या उपायांनी हे सगळं तुम्ही करून पॉझिटिव्ह किंवा सकारात्मक ऊर्जा घरी निर्माण करू शकता आणि त्याने वास्तूसुद्धा खूप प्रसन्न होऊन तुम्हाला तुमच्या सगळ्या कामामध्ये सहकार्य करते. एक महत्त्वाचा उपाय, दररोज तुम्ही भीमसेनी कापूर किंवा नॉर्मल कापूर हा घरी जाळायला विसरू नका. त्याबरोबर 2 लवंगा जाळल्या तरीही चालेल, नाही तर नॉर्मल कापूर दररोज संध्याकाळी 7 नंतर धूप घालून झाल्यानंतर आपल्याला हा कापूर जाळायचा आहे आणि तो धूर पूर्ण घराला दाखवायचा आहे.
तर हे छोटे छोटे उपाय करून तुम्ही तुमच्या रेंटच्या घरामध्ये जो वास्तुदोष आहे तो हळूहळू कमी करून ती वास्तू तुम्ही पॉझिटिव्ह बनवू शकता. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. shree swami samarth. आणि उपाय करून बघायला विसरू नका.